नमस्कार, स्पर्धा विश्वमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये नोंदणी व मुद्रांक शुल्क भरतीसाठी अतिशय उपयुक्त असा प्रश्नसंच घेणार आहोत. त्यामुळे बघा, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न एक बघा, अठराशे त्रेपन्न मध्ये मुंबई ते ठाणे हा भारतातील पहिला लोहमार्ग खालीलपैकी कोणाच्या काळात उभारला गेला? खूप महत्त्वपूर्ण प्रश्न ठरेल मित्रांनो, तर लक्षात ठेवा, लॉर्ड डलहौसी यांच्या काळामध्ये बघा भारतातील पहिला लोहमार्ग उभारला गेलेला आहे. आणि कधी उभारला तर अठराशे त्रेपन्न, लक्षात ठेवा अठराशे त्रेपन्न मध्ये. प्रश्न दोन बघा, बॉम्बे असोसिएशन या संघटनेची स्थापना कोणी केली? तर बॉम्बे असोसिएशन या संघटनेची स्थापना नाना जगन्नाथ शंकर शेठ यांनी केलेली आहे. मग या ठिकाणी जर विचारलं की बॉम्बे असोसिएशन या संघटनेची स्थापना कधी केली तर सव्वीस ऑगस्ट अठराशे बावन्न रोजी केलेली आहे. आणि मग याचे पहिले अध्यक्ष कोण होते तर जमशेदजी जीजीभाई हे याचे पहिले अध्यक्ष होते. हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवा. प्रश्न तीन बघा, उचललेस तू मीठभर साम्राज्याचा खचला पाया असे कोणत्या चळवळीचे वर्णन केले जाते? खूप महत्त्वपूर्ण प्रश्न होईल मित्रांनो, तर लक्षात घ्या, उचललेस तू मीठभर साम्राज्याचा खचला पाया असे सविनय कायदेभंग या चळवळीचे वर्णन केले जाते. लक्षात ठेवा, सविनय कायदेभंग चळवळ. प्रश्न चार आहे, भारतात इंग्रजी शिक्षणाचा पाया कोणी घातला? हा सुद्धा प्रश्न खूप I am P होईल बघा. तर भारतामध्ये बघा इंग्रजी शिक्षणाचा पाया हा लॉर्ड मेकॉले यांनी घातलेला आहे. प्रश्न पाच बघूया, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी एकोणावीसशे चार मध्ये कोणती क्रांतिकारक संघटना स्थापन केली? तर त्यांनी अभिनव भारत ही जी क्रांतिकारक संघटना आहे ही एकोणावीसशे चार मध्ये स्थापन केलेली आहे. त्यानंतर पुढे बघूया, बॉम्बे क्रॉनिकल हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर बॉम्बे क्रॉनिकल हे जे वृत्तपत्र आहे हे फिरोजशाह मेहता यांनी सुरू केलेले आहे. त्यानंतर पुढे बघा, प्रश्न सात आहे, माझे सत्याचे प्रयोग हे आत्मचरित्र कोणी लिहिले आहे? तर माझे सत्याचे प्रयोग हे जे आत्मचरित्र आहे हे महात्मा गांधी यांनी लिहिलेले आहे. प्रश्न आठ बघूया, त्रिस्तरीय पंचायत राजची संकल्पना कोणत्या समितीने मांडली? हा जो प्रश्न आहे हा प्रश्न खूप I am P I प्रश्न मित्रांनो, कारण की हा प्रश्न बऱ्याच वेळा परीक्षेला विचारण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी लक्षात घ्या, त्रिस्तरीय पंचायत राजची संकल्पना आहे ही संकल्पना बलवंतराय मेहता या समितीने मांडलेली आहे. त्यानंतर पुढे बघूया, प्रश्न नऊ बघा, आझाद हिंद सेनेचे ब्रीदवाक्य कोणते होते? तर आझाद हिंद सेनेचे ब्रीदवाक्य विश्वास, एकता आणि बलिदान हे होते.
प्रश्न दहा बघा, पुणे करार कोणामध्ये झाला? लक्षात ठेवा मित्रांनो, पुणे करार हा दोन व्यक्तीमध्ये झालेला आहे. तर कोणाकोणामध्ये झाला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये बघा पुणे करार झालेला आहे. प्रश्न अकरा बघूया, बीजमाता या टोपण नावाने खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? तर बीजमाता हे कोणाचं टोपण नाव आहे? राहीबाई पोपेरे यांचं टोपण नाव आहे. त्यानंतर प्रश्न बारा बघा, चले जाव चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? तर लक्षात ठेवा, चले जाव चळवळ ही एकोणावीसशे बेचाळीस रोजी सुरू झाली. प्रश्न तेरा बघूया, ऑपरेशन सर्द हवा हे ऑपरेशन कोणामार्फत राबवले जाते? बघा, ऑपरेशन सर्द हवा हे जे ऑपरेशन आहे हे कोणामार्फत राबवले जाते? तर भारतीय सीमा सुरक्षा दल म्हणजेच काय B S F, B S F द्वारे हे ऑपरेशन राबवले जाते. प्रश्न चौदा बघूया, खालीलपैकी कोणती गर्ता हिंदी महासागरात आहे? तर सुंदा ही जी गर्ता आहे ही गर्ता बघा हिंदी महासागरामध्ये आहे. प्रश्न पंधरा बघा, भारत सरकारच्या खालीलपैकी कोणत्या योजनेनुसार संरक्षण दलात अल्प मुदतीची भरती होत आहे? तर बघा या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल अग्निवीर. अग्निवीर या योजनेनुसार बघा संरक्षण दलामध्ये अल्प मुदतीची भरती होत आहे. प्रश्न सोळा बघा, पंतप्रधान जनधन योजनेचे घोषवाक्य काय? तर पंतप्रधान जनधन योजनेचे घोषवाक्य आहे माझे खाते आणि माझे विधाते. लक्षात ठेवा, माझे खाते माझे विधाते हे घोषवाक्य आहे. त्यानंतर पुढे बघा प्रश्न सतरा आहे, पेटीएम या कंपनीचे संस्थापक कोण आहेत? पेटीएम ही जी कंपनी आहे या कंपनीचे संस्थापक विजय शेखर शर्मा हे आहेत. पुढे बघूया, भारतामध्ये नोटबंदी कधी झाली? खूप महत्त्वपूर्ण प्रश्न होईल मित्रांनो, लक्षात ठेवा की भारतामध्ये नोटबंदी कधी झालेली होती? तर आठ नोव्हेंबर दोन हजार सोळा रोजी. बघा आठ नोव्हेंबर दोन हजार सोळा भारतामध्ये नोटबंदी झाली. त्यानंतर पुढे बघूया प्रश्न एकोणावीस बघा, जगातील सर्वात लहान देश कोणता? तर बघा जगातील सर्वाधिक लहान देश म्हणजे व्हॅटिकन सिटी. हा जो देश आहे हा जगातील सर्वात लहान देश आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, प्रश्न वीस आहे, केसरी आणि मराठा हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? बघा केसरी आणि मराठा हे जे वृत्तपत्र आहेत हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर आगरकर आणि टिळक, आगरकर आणि टिळक यांनी हे वृत्तपत्र सुरू केले.
त्यानंतर प्रश्न एकवीस बघा, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे बोल कोणाचे आहेत? तर हे बोल कोणाचे आहेत? बाळ गंगाधर टिळक यांचे हे बोल आहेत. पुढे बघूया प्रश्न बावीस बघा, डॅश हे महाराष्ट्रातील केळी उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण आहे. बघा, महाराष्ट्रातील केळी उत्पादनासाठी कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? तर जळगाव. जळगाव हे बघा कशासाठी प्रसिद्ध आहे? तर केळी उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतर बघा प्रश्न तेवीस आहे, एक एकर म्हणजे किती गुंठे? बघा एक एकर म्हणजे किती गुंठे होतात? तर चाळीस गुंठे म्हणजे काय? तर एक एकर. प्रश्न चोवीस बघा, तलाठ्याच्या कार्यालयास डॅश म्हणतात. तर बघा तलाठ्याच्या कार्यालयाला काय म्हणतात? तर सजा असे म्हणतात. लक्षात ठेवा, सजा असे तलाठ्याच्या कार्यालयास म्हणतात. प्रश्न पंचवीस बघा, ई नोंदणी प्रणाली कशासाठी वापरली जाते? ई नोंदणी प्रणाली ही कशासाठी वापरली जाते? तर ऑनलाईन दस्तऐवज नोंदणीसाठी ई नोंदणी प्रणाली वापरली जाते. त्यानंतर पुढे बघा प्रश्न सव्वीस आहे, यशवंत धरण महाराष्ट्रातील कोणत्या नदीवर बांधण्यात आले आहे? बघा यशवंत हे जे धरण आहे हे महाराष्ट्रातील कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? तर बोर या नदीवर बघा यशवंत धरण बांधण्यात आलेले आहे. प्रश्न सत्तावीस बघा, महाराष्ट्र राज्याला सर्वात लांब सीमा कोणत्या राज्याची लागते? तर बघा मध्य प्रदेश या राज्याची महाराष्ट्राला सर्वाधिक सीमा लागते. प्रश्न अठ्ठावीस बघा, एक वेळेस रक्तदान केल्याने पुढे किती महिने रक्तदान करता येत नाही? तर लक्षात घ्या, एकदा रक्तदान केल्यानंतर पुढे तीन महिने रक्तदान करता येत नाही. म्हणजे या प्रश्नाचे योग्य उत्तर बघा तीन महिने होईल. त्यानंतर पुढे बघूया प्रश्न एकोणतीस आहे, डोलोमाइटचे साठे कोणत्या जिल्ह्यात आहे? खूप I am P प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवा की डोलोमाइटचे साठे हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर नागपूर या जिल्ह्यामध्ये बघा डोलोमाइटचे साठे आहेत. प्रश्न तीस बघा, शहाऐंशीवी घटना दुरुस्ती कशाशी संबंधित आहे? तर शहाऐंशीवी ही जी घटना दुरुस्ती आहे ही शिक्षणाचा अधिकार याशी संबंधित आहे. लक्षात ठेवा, शिक्षणाचा अधिकार. आणि शहाऐंशीवी घटना दुरुस्ती कधी झाली याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. त्यानंतर पुढे बघूया प्रश्न एकतीस बघा, अक्षय ऊर्जा दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर अक्षय ऊर्जा दिवस हा वीस ऑगस्ट या दिवशी साजरा केला जातो. त्यानंतर पुढे बघा प्रश्न बत्तीस आहे, सफरचंदामध्ये खालीलपैकी कोणते आम्ल असते? तर बघा सफरचंदामध्ये मेलिक हे जे आम्ल आहे हे सफरचंदामध्ये असते.
प्रश्न तेहतीस बघूया. रोलेट कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? तर रोलेट हा जो कायदा आहे हा कायदा एकोणावीसशे एकोणावीसचा आहे. प्रश्न चौतीस बघा, ईस्ट इंडिया कंपनीची पहिली फॅक्टरी भारतामध्ये कोठे स्थापन झाली? तर सुरत या ठिकाणी बघा ईस्ट इंडिया कंपनीची पहिली फॅक्टरी भारतामध्ये स्थापन झाली. प्रश्न पस्तीस बघा, ललित बाबर ही खेळाडू कोणत्या खेळासाठी प्रसिद्ध आहे? बघा ललित बाबर ही जी खेळाडू आहे ही कोणत्या खेळासाठी प्रसिद्ध आहे? तर ट्रिपल चेस, ट्रिपल चेस यासाठी ती प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न बघा, लढाऊ विमान मिग एकवीस एकटी चालवणारी भारताची पहिली फायटर पायलट कोण आहे? तर अवनी चतुर्वेदी ही पहिली भारताची फायटर पायलट आहे. त्यानंतर पुढे बघूया प्रश्न सदोतीस बघा, बंजर नदी ही खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? नदी आणि उपनदी यावरती हा प्रश्न आलेला आहे. तर लक्षात ठेवा, बंजर ही जी काही नदी आहे ही नर्मदा या नदीची उपनदी आहे. पुढील प्रश्न बघा, तातडीच्या उपचारासाठी रुग्णवाहिका बोलवण्यासाठी खालीलपैकी कोणता क्रमांक आहे? तर एकशे आठ हा क्रमांक आहे. त्यानंतर पुढे बघा, उजनी धरण कोणत्या नदीवर आहे? तर उजनी हे जे धरण आहे हे धरण भीमा या नदीवरती आहे. लक्षात ठेवा, भीमा नदीवरती उजनी धरण आहे. प्रश्न चाळीस बघा, पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर लक्षात घ्या, पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा पु ल देशपांडे यांना मिळालेला आहे. आणि पु ल देशपांडे यांना पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार कधी मिळाला असा जर प्रश्न आला तर त्याचं उत्तर आहे एकोणावीसशे शहाण्णव रोजी. अशा प्रकारे आपण या ठिकाणी एकूण चाळीस प्रश्न बघितलेले आहेत. हे चाळीसही प्रश्न तुम्हाला येणाऱ्या पेपरमध्ये नक्कीच उपयुक्त ठरतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चला तर इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.